नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंना शेवटचा पर्याय काय? भाजप सोबत जाणार का? का शिवसेना संपवली? काय आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची महत्वाची कहाणी, हे आपण आज आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजपची पंचवीस वर्षाची युती तुटली. मुख्यमंत्री पदाबाबत एकमत न झाल्याने उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत हात मिळवणी केली. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. मात्र एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांसह भाजप सोबत जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेत उभी फूट पडल्याने महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. परिणामी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून भाजपाला सातत्याने लक्ष्य केलं आहे. शिवसेनेचा सामना या मुख्य पत्रातून भाजपावर अनेकदा टीका करण्यात आली. मात्र पाच वर्षानंतर पहिल्यांदाच ठाकरे गटाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं आहे आणि त्यामुळे सर्वांना आश्चर्यजनक वाटलं आहे. सामन्याच्या आलेखातून फडणवीसची स्तुती करण्यात आली आहे, ते आपण थोडं बघूया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नक्षल प्रभावित गडचिरोली जिल्ह्याचा दौरा केला. त्यावेळी त्यांनी महत्वाकांक्षी प्रकल्पासह अनेक विकास कामाची उद्घाटन केले. गडचिरोली जिल्ह्यात लवकरच नवीन एअरपोर्ट होईल आणि त्याचबरोबर जलवाहतूक करता येईल, त्यासाठी प्रयत्न सध्या सुरू आहेत, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्री व्हायला आवडेल असंही मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या गडचिरोली दौऱ्यानंतर शिवसेनेचा सामना या मुख्य पात्रातून त्यांची स्तुती करण्यात आली. अभिनंदन देवा भाऊ या शीर्षकाखाली ठाकरे गटाच्या सामन्यामध्ये अग्रलेख करण्यात आला. बीडमध्ये बंदुकीचं राज्य कायम असले तरी गडचिरोलीत संविधानाने राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस हे कौतुकास पात्र आहेत, अशी स्तुती देवेंद्र फडणवीस यांच्यावर उधळण्यात आली. त्याचबरोबर नक्षलवाद्यांचा जिल्हा याऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्यांचे स्वागत करायला हवे. मग यानंतर ठाकरेंनी घेतली होती फडणवीस यांची भेट, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांच्यासोबत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि इतर आमदार देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस मध्ये जवळपास एक तासाची चर्चा झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे उपस्थितीत नव्हते. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाने अचानक देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुती सामान उधळल्यामुळे सर्वांना आश्चर्यजनक वाटले.
उद्धव ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा देखील महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. मग ठाकरेंनी भाजपावरती केलेला आरोप काय याकडेही आपण थोडे लक्ष देऊया. याआधी उद्धव ठाकरे आपल्या भाषणामध्ये भाजपावर जहेरी टीका करत होते. त्याचबरोबर सामना आलेखातूनही भाजपावर गंभीर आरोप करण्यात आले होते. उद्धव यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी षडयंत्र रचून शिवसेनेत फूट पाडण्यात आली असा आरोप ठाकरे गटाचे नेते करत होते. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये शिवसेना स्थापन केली होती. त्यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष प्रमुखाची धुरा सांभाळली. परंतु एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदारांनी बंड केल्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने पुनरागमन करण्याचा प्रयत्न केला, मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने त्यांच्यावर वरचढ ठरवली. मग या सर्व कहाणींवरती संजय राऊत काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान सामन्याचे संपादकीय आणि शिवसेना ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत माध्यमांबरोबर संवाद साधताना म्हणाले की दैनंदिन सामन्याच्या आलेखात देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल लिहिण्यात आलं होतं, त्यांचे अभिनंदन करण्यात आलं होतं, कारण देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री असून त्यांनी तिथे चांगली विकास कामे सुरू केली आहेत, त्यामुळे आम्ही त्यांचं कौतुक केलं आहे. यात जवळकी साधण्याचा प्रश्न येतच नाहीत. पालकमंत्री हे महाराष्ट्रातील कॅबिनेट स्तरावरील पद आहेत, ज्या अंतर्गत जिल्ह्यांमध्ये विशिष्ट विकास कामाची देखरेख केली जाते. मग संजय राऊतांचा एकनाथ शिंदेवरती आरोप कोणता होता याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी चांगली विकास कामे केली आहेत, त्यामुळे त्यांचे कौतुकास पात्र आहेत. आम्ही नक्कीच विरोधी पक्ष आहोत, पण गडचिरोली सारख्या नक्षलवादग्रस्त जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करून संविधानाचा मार्ग स्वीकारला तर आम्ही त्यांचे स्वागत करू. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री एकनाथ शिंदे असे काम करू शकले असते, परंतु त्याऐवजी त्यांनी स्वतःचे एजंट नेमले आणि पैसे गोळा केले, त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांचा उदय झाला असा आरोपही खासदार संजय राऊतांनी केला. देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर आम्ही यापूर्वी काम केले आहेत, आमचे नाते कायम आहेत असेही संजय राऊत यांनी स्पष्ट सांगितले. मग या सर्व कहाणींवरती भाजप नेत्यांची काय प्रतिक्रिया आली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सामन्याच्या अग्रलेखात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं कौतुक करण्यात आलं. त्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया दिली. तसेच त्यांनी सामन्याचे संपादकीय संजय राऊत यांचे आभारही मानले. माध्यमांबरोबर बोलताना बावनकुळे म्हणाले की आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस असून आम्ही त्याची अनेक दिवसापासून वाट पाहत होतो. याआधी देखील फडणवीस यांचे चांगले कामे केली आहेत, पण सामना वर्तमानपत्राने त्यांची दखल घेतली नव्हती. विकसित महाराष्ट्राकडे आम्ही राज्याला घेऊन जात आहोत याचा मला आनंद आहे. भाजपाच्या एका ज्येष्ठ मंत्र्याने नाव जाहीर न करण्याचा अटीवर सांगितले की शिवसेना ठाकरे गटाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करणं हे नक्कीच चांगलं घडामोडींचे संकेत आहेत. याआधी देखील उद्धव ठाकरे यांना फडणवीसची भेट घेऊन हस्तलोखन केलं. आता सामन्याच्या आलेखातून त्यांचं कौतुक करण्यात आलं आहे. त्यामुळे आगामी काळात दोन्ही पक्षांचे संबंध नक्कीच सुधारतील. मग उद्धव ठाकरे भाजपा सोबत जाणार का, हा सर्वात मोठा ट्विस्ट आहे. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेना ठाकरे गटाच्या एका नेत्यांनी सांगितलं की पक्षाकडून कार्यकर्त्यांना उघड संदेश देऊन त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. एका सूत्राने सांगितले की शिवसेना ठाकरे गटात सध्या प्रचंड असंतोष असून कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी सुरू आहे. विधानसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर हिंदुत्वाचा एजेंडाकडे व्हायला हवा अशी मागणी कार्यकर्ते करत आहेत. भाजप बरोबर असे संकेत देत नाराज कार्यकर्त्यांनी मने वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. विशेष बाब म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र यावेत असं मत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील नेत्यांनी व्यक्त केलं आहे. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या मुख्य पत्रातून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलं आहे. मग महाविकास आघाडीचं विघटन होणार याकडेही थोडं लक्ष देऊ. बुधवारी अजित पवार यांनी आई शांताताई पवार यांनी देखील पवार कुटुंब एकत्र यावं अशी इच्छा बोलून दाखवली. दोन्ही गटातील नेत्यांनी त्यांच्या इच्छेवर सहमती दर्शवली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि अजित पवार यांचे प्रमुख सहकारी प्रफुल्ल पटेल यांनी शरद पवारांना पक्षाचे आदरणीय नेते म्हटलं आहे. सध्या शरद पवार यांचा पक्ष विरोधकांच्या महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष आहेत. त्यांनी जर अजित पवार यांच्या पक्षात स्वतःच्या पक्षाचे विलीनीकरण करण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीचे विघटन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेत्यांनी मन जुळण्याआधीच उद्धव ठाकरे भाजपासोबत जवळकी वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की उद्धव ठाकरे हे भाजपासोबत जाणार आणि अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.